आपण आलोय आंबेरी कुस्ती मैदानात आणि पैलवान अं, संघ आपण अं, चर्चा करणार आहे, कोणाकोणासंग कुस्त्या झाले ते काय.
अ, माझ्या कुस्त्या निखिल मानेवर आता ह्या मैदानात सर फाटकवर आहे. अ, अजून खूप मैदान केले, त्यात माझ्या कुस्त्या लय झाल्या.
नाव सांगाय.
माझं नाव ओंकार किसन शिंदे.
जोरात आवाज करा. अं, कुठं सराव करताय?
आता अगोदर जामलं होतं, पण आता ते सातारला सरावाला आहे.
कुठं कुठं कुस्त्या झाल्या निखिल माने संघ?
अ, माझी सिद्धेश्वर कुरवलीला, नंतर नागाचे कुमठे, अजून गादवाडीत, अजून लय ठिकाण झाले.
अं, कोणी कोणाला पाडलं?
अ, मी चार वेळा पाडले.
त्यांचं वडील आहेत, त्यांच्या संग आपण बोलत आहे. तुमच्याबद्दल माहिती सांगा.
अं, किसन दत्तात्रय शिंदे. अं, ओंकार शिंदे याला लहानपणापासून तिसरीत असताना कोरोनाच्या काळात तालमीमध्ये घातला, शाळा बंद असल्यामुळे. आणि स- जामगावची परंपरा तालीम जाममध्ये पहिल्यापासूनच तालीम अं, चालू आहे.
बर, तुमच्याबद्दल माहिती सांगा, काय तुम्ही पहिलवान होता?
आम्ही अं, म्हणजे पहिल्यापासून असं प- काय चौथी पाचवी पर्यंत खेळलो असं, नंतर परत अं, काय एवढं नाही.
हम्म, व्यवसाय काय आपला?
असं काय आता शेतीच कलरची कामं ते घेतो.
हम्म. काय संघर्ष आहे पुढं, काय बनवायचं पहिलवान?
आणि तो ब- टाकलाय आपला सातार प्रबोधिनी आता. आता पुढं आता काय त्याच्या ना खेळेल ते खेळेल.
धन्यवाद.